काय मोहरा, काय करायली?
अगं पाणी पाजाले का जनावरांना, आणि हे पाणी शेतात पाणी सोडाले.
हो.
काय कपडे धुवायला आलीस का?
हा, पाणी चालू आहे, कपडे धुवा म्हणून आले कपडे धुवायला.
झालं का घरातली काम?
झाले की तुझे झाले कपडे धुवून?
हा झाले बघ.
काय करायला लागली?
अगं काम, माझा नवरा गेला की 8 दिवस झाला तंटा मुक्तीचे अध्यक्ष झालेत ना
होय, कुठं?
आपल्या गावाचे ग.
आता कुठे गेले?
आता तिकडे तालुक्याला गेले, त्यांचं काम आहे म्हणून. मग मलाच बघावं लागतं हे सगळं, जनावर, परत पाणी सोडा, सगळं बघायचं शेताकडे ते.
बघ, तालुक्याच्या कामाला गेले का कुठं फिरायला गेले, कुठं सेल्फी काढ, कुठं काय कर, कुठं काय कर.
8 दिवस नाही ग, नाही नाही
तू म्हणते ह्याला गेले त्याला गेले, ते तर कुठं सेल्फी काढ, कुठं काय कर, असलेच करायला लागली की.
नाही, त्यांचं काम आहे म्हणून गेले.
अगं परवा मी पण बघितलं, ती आहे ना प्रिया, तिच्या बरोबर सेल्फी काढत होती.
हम्म हम्म हा काढत होते, मी पण बघितलं लांबून, कुत्याने दाखवला मला. आता माझा नवरा अध्यक्ष झालाय म्हणलं तर लोकांची गर्दी होणारच की सेल्फी काढायला मग.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे, पण बघ पुन्हा गर्दी एकदम तुझ्या घरात दुसरीच होऊ नये म्हणजे मग झालं.
<laughs> नाही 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 आहे.
चल बाय, कपडे धु.
चल चल धु तू.
चल जाऊ का मग?
अगं थांब की, कुठं जातीस? ये ऊन आहे कसलं.
जाऊ दे की.
ये बसू म्हणून बोलत. झाले ना काम घरातले सगळ्या?
हो चालेल.
ये बोलत बसून.
आता हे पाणी द्यायचं, परत एवढी गुरं बघायची. तू एकटी तर काय काय करणार आहे ग? कसं असतंय माहित आहे का, संसाराची दोन्ही पण गाड्याची चाकं बरोबर चालली पाहिजे तर संसार होत असते.
तर करावं लागणार.
अगं आज पतोर काय गावात काय झाले नाहीत का? किती तर लोक म्हणजे मोठे मोठे हे होऊन गेले, सरपंच झाले का आमदार खासदार नको ते झाले, मग काय परपंच सोडून कुणी काय केलंय का? तुझा नवरा तर असा काय जगावेगळा झालाय की काय कळतच नाही बाई.
नाही, बरोबर आहे.
तसं नसतंय, परपंच दोघांनी पण लक्ष दिलं पाहिजे, पण तू पण ध्यान दिलं पाहिजे.
काय करते बाई, नाही ग, त्यांचं पण लक्ष असतंय, त्यांचं पण लक्ष असतंय, पण त्यांना सगळंच बघावं लागतंय ना, एकट्यावरच आहेत ना.
नाही, आता तू आली एवढ्या शहरातनं, तुझ्यावर सगळ्या जबाबदारी टाकल्या, हे माणूस मोकळा झालं असं नसतंय ना. कुठं जर कोणाच्या मुलीच्या मागं लागायचं ते काय ते नाही मग बरोबर वाटत नाही बघ.
नाही ग, कोण म्हणलं तुला माझा नवरा कुणाच्या मागं बिगं लागला नाही? काय नाही.
मग आता गावातले प्रत्येक लोक तेच बोलतात ना, जगाचं कसं आहे.
मी हे बघ माया, मी जोपर्यंत डोळ्यांनी बघत नाही, कानाने ऐकत नाही, तोपर्यंत मी खरं धरत नाही. आता बोलतेत,
तू चार भिंतीच्या आत बसल्या, तुला काय घरी तू बाहेर गेली तर तुला दिसणार आहे ना.
पण माझं माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे ना ग. उगी घरामध्ये भांडणच की ग.
कसं असतंय, प्रत्येकावर विश्वास ठेवलाच पाहिजे, बरोबर आहे, पण अतिविश्वास ठेवणं पण चुकीचं आहे ना.
आता काय बघ, असे किती तर 100 पोरी माझ्या नवऱ्याच्या मागं लागत असतील, म्हणून मी काय नवऱ्यासोबत सारखं रोज भांडण करत बसू का? माझ्या घरातलं शांती भंग करत बसू?
भांडण करून प्रश्न नाही, भांडण करून प्रश्न सुटत नाही.
मग
काय तर प्रेमानं दोघांनी पण एकमेकावर विश्वास ठेवला पाहिजे, एकमेकाचा विश्वासघात केला नाही पाहिजे.
मग आहे की माझा विश्वास. मी विचारत असते त्यांना, विचारत असते, नाही म्हणून सांगतात त्यांनी.
तुझा विश्वास ठेवून फक्त काय करते ना तू विश्वास ठेवून?
आता काय करू मी सांग? आता त्यांना विचारत असते, त्यांनी नाही म्हणून सांगतात, मी तर काय करू?
बघ आमचं काय तुला समजावायचं, मग तेच म्हणतो आम्ही, तुझा नवरा आता उलट नाही, तुमच्या आता घरपरपंच आहे, मुलं बाळा आहे, ती एक मुलगी हुल्लड आहे, पण नाव तुमचं खराब होतंय ना.
आणि ती प्रिया अल्लड आहे ती पोरगी, तिला काय कळत नाही, येते जाते.
समाजात तुम्हाला इतकं मोठं पद भेटतंय आज, तुम्ही असं वागत असं तुमची काय म्हणजे किंमत राहणार आहे? म्हणजे हाताने तुमचं पाणी कमी केल्यासारखं आहे ना हे.
होय ग, कळतंय मला, पण आता ती पोरगीच मागं लागली असेल, मी तर काय करू सांग? माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे बघ माझं. असं 100 पोरी मागं लागणार म्हणून काय मी नवऱ्यासोबत रोज भांडण भांडण करत बसणार का? मला पण कळतंय ग.
तर बाई तुला सांगायचं काम होतं आमचं, आम्ही सांगितलं. मग आता शेवटी तुझा परपंच आहे, तुझं तू बघ, शेवटी आम्ही तर काय सांगू, सांगण्यावेळी ते दुसरं काय करू शकतो ना आम्ही. बरोबर आहे तुझं. तर आता काय म्हणते मी तुला एक सांगू का, मला बरेच दिवस तुला बोलायचं होतं.
बोल की.
आता सगळे लोक काय म्हणतात, ते प्रिया तुझ्या घरी येते, तुझा प्रिया तुझ्या नवऱ्याबरोबर सेल्फी काढते, कुठं गळ्यात पडली, कुठं काय केलं, बरोबर आहे. पण मी काय म्हणते, अगं बाहेर आणखीन पण एक चर्चा आहे,
काय
ती लोक सगळे म्हणाले तू काय तुझ्या घरी काय येतोय?
तू कशाला येते घरी? तू मला सांगायला येते की नाही?
अगं मी एक मुलगी आहे, मी एक बाई आहे, आपण बाई आहोत, कुठं पण भेटू शकताय.
तसं तरी पण येते मला सांगायला. होय ग.
पण एक मुलगा जर बाईला भेटला तर त्या बाईची किती बदनामी होते.
तर हे बघ, मी लोकांकडे लक्ष देत नाही, मी लोकांचा विचार करत नाही. ते माकड आहे ना, मला सांगायला येतंय की तुझ्या नवऱ्याचं त्या प्रिया बरोबर आहे, हे बघ व्हिडिओ, हे बघ फोटो, मला दाखवतोय सारखं, ते बघ, हे बघ.
नाही पण ते तू बघते ना मोबाईल मध्ये, पण समाज ते बघत नाही, समाज तुम्हाला दोघाला बघतोय.
हा, मी त्या माकडाला येऊ नको म्हणते तर घरी येतंय माझ्याकडे. मी काय करू सांग त्याला? त्याला कितीदा मी फेकून मारले, शेण मारले, ते ताट फेकून मारले, झाडू मारले, चप्पल मारले, अजून किती मारावं त्याला सांग? ते येतेच नालायक मूर्ख आहे, येतंय.
नाही ते भले तुझ्या मनात काय नसेल ग, पण समाज पुढचं बघणारा बघत नाही ना त्या हेतून.
ये बाई, त्या समाजाचा विचार करू नको. समाज दोन्हीकडनं नावं ठेवतंय, चांगलं राहिलं तरी नाव ठेवतंय, वाईट राहिलं तरी नावं ठेवतंय.
कसं असतं माहित आहे का,
मी समाजाचा विचार करत नाही बघ.
आपण स्वतःसाठी जगायचं नाही, स्वतःसाठी जगायचं नाही, समाजासाठी जगायचं आहे.
आणि माझं माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे, माझं पण माझ्यावर विश्वास आहे. हा, समाजासाठी
लोकांनी चांगलं म्हणलं पाहिजे आपल्याला.
लोक काय दोन्हीकडनं बोलतात ग. आपण चांगलं राहायचं, आपल्याला माहिती ना आपण कसं आहे, बस झालं. दुनियाचा विचार करत बसायचा नाही.
ते तर आहेच की ग, रामाच्या सीतेला सुद्धा लोकांनी नावं ठेवली, पण शेवटी विश्वासही ठेवला पाहिजे दोघांनी एकमेकांवर.
आता काय करू आता त्याला थांबली, आता येऊ दे पुढच्या वेळेस त्याला असं बघतेच मी, आता येऊच देत नाही.
बघ बाई, नाही तर माझं नाव सांगशील फुकट, माझं नाव सांगून हे करशील.
नाही ग, त्याने सांगायला येतंय, बोलायला येतंय त्यांना, त्याला का आता बोलाव मी, येतंय ते आमच्या घरी.
चल बाई मोरा, मला आहेत काम, मी जाते.
हम्म.
बघ तू बी तुझं पाणी पिणी जाईल फुटून.
हम्म. नाही हाय ग, कामाकडे लक्ष आहे. हम्म. अरे देवा, हे माया पण एक सांगते, तुक्या पण एक सांगतंय, तात्या एक सांगते, काय करायचं काय सुचत. हम्म. काय रे देवा, माझं तर कशात काय नाही, ते तुक्या कडू येते मला चारदा सांगायला तुमच्या नवऱ्याचं हाय हाय म्हणून, आणि नसताना सुद्धा माझं कशात काय नसताना माझी सख्खी मैत्रीण माझं हाय म्हणून सांगायले, कशाला येतंय म्हणते ते तुक्या. बाई काय मैत्रीणच असं बोलत असतील तर बाहेरची लोक मला किती बोलत असतील. आणि मी पण बिचारा माझ्या नवऱ्यावर संशय घ्यायले, माझा बिचारा नवरा असंच माझ्यासारखंच त्याचा पण हाल झाला असणार. चांगला माणूस म्हणून बोलायला जात आहे आणि लोक संशय घेतात. काय अवघड आहे खरंच, बोलणं सुद्धा अवघड आहे आज समाजात. हा.